सुरक्षा रक्षक महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न. वाकड येथील एका मॉलमध्ये सुरक्षा रक्षक म्हणून काम करणाऱ्या महिलेवर तिच्या वरिष्ठांनी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. महिलेने आरडाओरडा केल्यानंतर आरोपीने कुणाला काही न सांगण्याची धमकी दिली. ही घटना 10 सप्टेंबर रोजी घडली असून 15 सप्टेंबर रोजी उघडकीस आली आहे. या प्रकरणी 21 वर्षीय पीडित महिलेने वाकड पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार मनोज धोंडीराम कदम वय 45 राहणार चिखली याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पीडित 21 वर्षीय महिला वाकड येथील एका मॉलमध्ये मागील 10 दिवसापासून सुरक्षा रक्षक म्हणून काम करत होती. तिच्यासह मॉलमध्ये 10 पुरुष आणि 3 महिला सुरक्षा रक्षक म्हणून काम करतात. 10 सप्टेंबर रोजी पीडित महिला कामावर गेली. आरोपी मनोज हा इथे वरिष्ठ अधिकारी म्हणून काम करत होता. त्याने सर्व सुरक्षा रक्षकांना काम वाटून दिले आणि पीडित महिलेला त्याच्यासोबत घेऊन गेला. त्याने पीडितेला टॉवर क्लबमध्ये पाठवले आणि कदम तिच्यासोबत तिथे गेला. तिथे आधीच उपस्थित असलेल्या इतर कर्मचाऱ्यांना त्याने बाजूला पाठवले. त्यानंतर आरोपीने पीडितेला बढती आणि पगारवाढीचे आमिष दाखवून तिचा विश्वास संपादन करण्याचा प्रयत्न केला. तिने यासाठी नकार दिला असता त्याने तिच्याशी असभ्य वर्तन करण्यास सुरुवात केली. महिलेने कदम याला मारहाण करून आरडाओरडा करून विरोध केला. मात्र इथे कोणीही येणार नसल्याचे सांगत त्याने महिलेवर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. घडल्या प्रकारानंतर महिला खाली आली असता सुपरवायझरने तिच्याकडे विचारणा केली. महिलेने घडलेला प्रसंग सुपरवायझर यांना सांगून पतीला बोलावून घेतले. पोलिसांनी आरोपी कदम याला अटक केली आहे. त्याला हृदयविकाराचा त्रास असल्याने त्याला थेरगाव येथील रुग्णालयात ठेवण्यात आलं आहे. सध्या तो न्यायालयीन कोठडीत असून उपचारानंतर त्याच्या पोलीस कोठडीची मागणी केली जाणार आहे. वाकड पोलीस तपास करीत आहेत. अशा संपूर्ण महाराष्ट्रातील बातम्या पाहण्यासाठी shivkaal news चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करा. बेल आयकॉनवर प्रेस करून ऑलवर क्लिक करा. shivkaal न्यूजसाठी मुख्य संपादक सुभाष गाडे. धन्यवाद.